माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
काही मोटरसायकलवाले पण इकडे तिकडे बघतात, हळूच ओव्हरटेक कुठंतरी तिकडं रॉंग साईडने जाण्याचा प्रयत्न करतायत. असा माणूस सापडला तर ते मुलगा किंवा व्यक्ती किती मोठ्या बापाची असली तरी त्याला टायरमध्ये घेऊन असाच जोडायला सांगणार आहे की त्याला 10 पिढ्या आठवल्या पाहिजे. अजिबात नियम कुणी तोडू नका, मग तो अजित पवार असो नाहीतर अजित पवाराचा कुणी आणखीन नातेवाईक असो. आता कुणाचंही ऐकू नका, सरळ धडाधड 353 दाखल करा आणि जे आडवं त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही. ज्याची स्वतःच्या मालकीची जागा जात असेल त्याला आपण TDR देऊ, जे काही करायचं ते करू, त्याचं काही नुकसान करायचं आपल्याला कारण नाही. पण आपल्या मालकीचा रस्ता सरकारच्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या मालकीचा रस्ता असेल तर त्या रस्त्याच्या करता परत पैसे द्यायचा काही संबंध येत नाही. एकदम थाप मारली की अजित पवार 7 वाजता पूजा अर्चा करून आले. मी गळ्याच्या खोटं बोलत नाही, माझ्या आयुष्यात मी कधी पूजा अर्चा केली नाही. मी पूजा अर्चा करतो या लोकांची करतो. ज्याचा स्वतःवर विश्वास नसतो तो म्हणतो देवा पावरे पाव. अरे तू काम केलं तर देव पावणारच आहे. हे जे काही आहे ही अंधश्रद्धा आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.